Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेमध्ये एक अशी घटना घडलेली आहे. येथील वैद्यकीय अधिकारी बालाप्रसाद कुंटुरकर याला एका महिलेच्या नातेवाईकांनी मारहाण केलेली आहे. तर आरोप असा आहे की त्या महिला त्यांनी छेडछाड केलेली आहे आणि कामामध्ये असताना मानसिक त्रास दिलेला आहे. ही जेव्हा घटना नातेवाईकाला कळाली तेव्हा त्यांनी सरळ वैद्यकीय इमारतीमध्ये येऊन त्यांनी काम करत असलेल्या चेअरजवळ जाऊन त्याला मारहाण केलेली आहे. या
वेळी सुद्धा हा कारण सांगत होतो आणि PMC इकडनंच करता येते.
चव्हाण, चव्हाण आते आता.
रेकॉर्डिंग बंद करा.
नाही, कॅमेरा सगळं.
कॅमेरा बंद करा तुम्ही.
मला काय म्हणायचं आहे, सगळं बंद आहे.
मला माहिती आहे तुम्ही कॅमेरा चालू केला ते.
बघ पल्लवी, काय झालं?
हो का सर, मी बी नीट सांगायला तुम्हाला, कॅमेरा बंद करा म्हणाले.
मी काल चव्हाणला व्यवस्थित सांगितलं.
मला ते कोणाचं काही
कोण चव्हाण आहे? चव्हाणला बोलव मध्ये.
का?
कोण चव्हाण आहे?
तुम्ही काय म्हणाले मला इथे बदली करून जा? का बदली करून जाऊ?
चव्हाणला बदली करून.
मला त्याचं सांगू नका.
साहेब, हात बघा हे.
मी तुला काय बोललो का? बोल.
मला काय म्हणे, मला अंगाला हात लावता म्हणून तुम्ही किती वेळेस लावला? हा? तो लावला ना तुम्ही अंगाला?
हे पोलीसवाले कोणाला?
हो, तुम्हाला काय माहिती आहे? काय हजार का? काय हजार का? काय हजार का? माझ्या अंगाला हात लावायचा नाही. तुम्ही बाजूला.
मला माहित आहे.
काय?
कशाला कशाला माहिती डोकं खराब काय?
काय डोकं खराब?
काय समजावून सांगितलं मी चव्हाणला. चालू आहे, सगळं चालू आहे. तुझ्या अंगाला हात लावले का?
मी ऐकून घ्यायला, सहन घ्यायला म्हणून काय? हा? काय लावलं तुम्ही अंगाला?
तुझ्या सगळं प्रॉब्लेम इथे येऊन इथे करायलीस का?
काय, कोणते प्रॉब्लेम?
हा? काय काय केलं तुला? तुला इथं असलं वातावरण खराब करायचं इथे आलीस का तुला? हा? कालपासून मी सांगायला तुला मी तेव्हा तुझ्याशी काय बोलले का? असले प्रकार आहे तुझे म्हणून तुला बोलायला येत नसतं. तुला इथं बसू दे का? बसू दे का इथं? हिनं खुर्ची घेऊन ओरडली तरी त्या बाहेर जाऊन सांगतो मी, बाहेर जा म्हणून.
हा, बाहेर जा.
नालायकपणा लावली सगळा.
तुमचा नालायकपणा तुम्हाला दिसते का इथं?
कुठं काय करायला? तुला कॅबिनमध्ये काय येऊ तुम्ही? अजिबात येऊ देत नाही तुला कॅबिनमध्ये.
काय
येऊ नको, बसू नको.
5 रुपये बाहेर चला, नाही तर पोलीस स्टेशनला नेतो तुम्हाला.
चला, चला.
ए, तिकडे बोलायला चालले, महानगरपालिकेत घेऊन या म्हणून. हा, न्यायचं महानगरपालिकेत जा म्हणले तिथं.
प्रकरणी महापालिकेचे आयुक्त डोईफोडे यांनी महिला तक्रार निवारण समितीकडे शिफारस करून त्यांच्या तक्रार त्यांच्यावर चौकशी करण्याचे सुद्धा आदेश दिल्याचे कळत आहे. परंतु या सर्व घटना घडल्या असताना अजूनही पोलीस यंत्रणेला किंवा पोलीस प्रशासनाला याची माहिती न देता यांच्यामध्येच हे प्रकरण मिटवलं जाते की काय, आता अशी चर्चा पूर्ण शहरामध्ये होत आहे. मी विजय निलंगेकर, जय भीम.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.